Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळ उभारण्यात आलेल्या दीपमाळ कामात करोडोचा भ्रष्टाचार, उद्धव सेनेने केले आंदोलन. धुळे शहरातील सिद्धेश्वर गणपती मंदिराजवळ उभारण्यात आलेल्या दीपमाळाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने केलेला आहे. केवळ तेहतीस लाख रुपयात होऊ शकणाऱ्या या कामासाठी महापालिकेने तब्बल एक कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून भाजप पुढाऱ्यांनी देवाधर्माच्या नावाखाली लूट चालवलेली आहे, असा दावा उद्धव सेनेने केलेला असून या विरोधात शिवसेनेचे अतुल सोनवणे, नरेंद्र परदेशी यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी दीपमाळ येथे आंदोलन केले. शिवाय भाजप आणि महानगरपालिका प्रशासनाच्या विरोधात तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला.
पाच वर्ष या महानगरपालिकेवर भाजपची सत्ता होती आणि आम्ही वारंवार धुळेकर कसा लुटला जातोय, कसा नागवला जातोय हे सातत्याने जनतेपुढे मांडतोय. आज असंच एक प्रकरण देवा धर्माच्या नावाखाली सुद्धा त्यांनी देवालाही सोडलं नाही, धर्मालाही सोडलं नाही, असा भ्रष्टाचाराचा एक उत्कृष्ट नमुना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. ही दीपमाळ आहे. ही दीपमाळ पंचवीस फूट उंच असेल आणि या दीपमाळाचं स्क्वेअर फक्त दोनशे स्क्वेअर फूटमध्ये हे काम झालेलं आहे. दोनशे स्क्वेअर फूटच्या कामासाठी या लोकांनी एक कोटी तेहतीस लाख रुपये मंजूर केले. आता हे एस्टिमेट ओढून ताणून करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, हा लाईट बाजारामध्ये फक्त दोनशे रुपयाला मिळू शकतो. जर आपण हिशोब केला तर यामध्ये लाइटिंगसाठी, लाईट लावण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहे. म्हणजे हा लाईट जर हे शंभर लावत असतील तर हा लाईट पंचवीस हजार रुपयाला आहे. अरे थू तुमच्या जिंदगानीवर, किती खाल खाऊन खाऊन काही लाज लज्जा काही सगळं सोडून चालले का? कमरेचं सोडून लावलं का तुम्ही? डोक्याला बांधलं का तुम्ही? काहीतरी लाज वाटू द्या. माझं तर आव्हान आहे, जे आमदार या आयुक्तांच्या मांडीला मांडी लावून बसत होते आणि कारभार हाकत होते त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. त्यांच्या याच्यामध्ये काही या ठिकाणी कॉस्ट ऑफ वर्क दाखवतोय सत्तर लाख रुपये, दहा हजार स्क्वेअर फूटचा बांधकाम चांगला बंगला मी बांधून देऊ शकतो सत्तर लाखामध्ये, चॅलेंज आहे माझं. आणि त्याच्यानंतर हे जे लाईट मी सांगतोय इलेक्ट्रिकचे काम पंचवीस लाख रुपये, शंभर लाईट लावायची असतील तर त्यासाठी आपण पंचवीस हजार रुपये लाईट मोजतो. अरे किती खाल, काही लाज काही लज्जा काही सगळं सोडलं का? विकून खाल्ले का तुम्ही लोकांनी? या कामाची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, या भ्रष्टाचारांना जेरबंद झालं पाहिजे. मी आयुक्तांना सांगतोय, तुम्ही इथं आणलं नाही, वो आया नाही उसको लाया गया है. भ्रष्टाचार मिटवण्यासाठी, खपवण्यासाठी लाय तो इथं आणला गेलेला आहे. हे काम बंद होतं, अरे आदेश होते वरून नाशिकचे, आणि ते आयुक्त आले आणि काम चालू केलं. त्यांना मलिदा भेटला का आयुक्तांना? स्पष्ट करा त्यांनी. त्यांनी इथे येऊन उत्तर द्यावं आमच्या समोर, आमच्या समोर बसावं, आम्ही त्यांना विचारू आणि आम्ही त्यांना जाब विचारू, त्यांनी हे उत्तर दिलं पाहिजे. हे लाख हे एवढ्या एक कोटीमध्ये हे काम कसं होऊ शकतं त्यांनी सांगावं, त्यांना मी सांगतो. धन्यवाद.